आम्ही पण सांगितलंय सगळ्याला, सगळे तयारीला लागा म्हणून. आणि एका एका मतदारसंघातून काढताना तुम्ही शंभर दोनशे जण एकच ठरणार आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. ते पण तयारी नाही, जे कोण आजपासून तयारी करणार आहे सगळे डॉक्युमेंट काढून ठेवायचे, उमेदवारी अर्ज भरायचे. फक्त अचानक जर नाव ठरलं तर त्याजवळ कागदपत्राची अडीअडचण आहे अशा म्हणून सगळ्यांनी सज्ज राहायचंय फक्त. राखीवच्या जागासुद्धा आम्ही लढणारच, ते ठरलेले एक जणाच्याच पाठीशी उभा राहायचंय हे सुद्धा लक्षात असू द्या. त्यांची तयारी चालली, आमची समाजाची चालली, आम्ही पण सांगितलंय सगळ्याला, सगळे तयारीला लागा म्हणून. पुन्हा आज सांगतो की सविस्तर पण समजून घ्या सगळ्यांना सांगितलेलं की जे कोणी आपले उमेदवार राहणार आहेत त्यांनी सगळ्यांनी कागदपत्र काढून ठेवा सगळे. एकोणतीस ऑगस्टला लढायचं का नाही लढायचं हे ठरणार आहे, पाडायचे का उभा करायचे हे एकोणतीस ऑगस्टला ठरलं जाणार आहे. पण जे कोण कागदपत्र काढणार आहेत त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर एकोणतीस ऑगस्टला ठरलं लढायचं तर मग ते कागदपत्र काढायचे कधी, असा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं आत्ताच काढून ठेवा. पण जर नाही ठरलं तर हेही लक्षात असू द्या, तुमचे ते काढलेले कागदपत्र वायाला जाणार आहे. तुमचं काय हे होईल ते आधीच क्लिअर करून ठेवतो, परत असं म्हणायचं नाही की कागदपत्र काढले होते ना आता मला लढायचं होतं. दोन्ही तयारीनं काढायचे ते, मागं घ्यायची वेळ आली तर मागं पण घ्यायची आणि लढायची वेळ आली तर ताबडतोब टाकायचे सुद्धा लगेच. आणि एका एका मतदारसंघातून काढताना तुम्ही शंभर दोनशे जण एकच ठरणार आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. म्हणजे कोण ठरल काय ठरल ते आज कोणालाच माहीत नाही, ते पण तयारी नाही. जे कोण आजपासून तयारी करणार आहे सगळे डॉक्युमेंट काढून ठेवायचे, उमेदवारी अर्ज भरायचे, त्यांनी हे लक्षात ठेवा की तुम्ही जरी कागदपत्र काढले तरी अशा कागदपत्र काढताना अशा ठेवा की कोणाचंही नाव येऊ शकतं. मग तिथं म्हणायचं नाही मी कागदपत्र काढले होते ना आता मग मी बी उभा राहणार आहे, असं नाही. एकदा जरी एक ठरला तर आपले कागदपत्र वायाला गेले तरी चालते, एका बाजूनं सगळ्यांनी उभा राहायचं. फक्त अचानक जर नाव ठरलं तर त्याजवळ कागदपत्राची अडीअडचण आहे असं व्हायला नको म्हणून काढून ठेवा. काय फरक पडला काढून ठेवले म्हणून, समाजासाठी काय थोडाफार हजार दोन हजार रुपये खर्चच होईल, वायाला जाईल, जाऊ द्या, घरात पडून राहते ना आपले कागद, काय फरक पडलाय. म्हणूनच काढायचे नाहीत. सावध आहेत बुवा आम्ही बी मराठी, लढायचं ठरलं तरी आम्ही सावध आहेत, लगेच फॉर्म भरायला किंवा कागदपत्र पण आहेत आमच्याकडे सगळे रेडी, अशा म्हणून सगळ्यांनी सज्ज राहायचं आहे फक्त. आणि कॅन्सल झालं तरी नाराज नाही व्हायचं, कुणीतरी आपलाच एक जण भाऊ उभा राहणार आहे हे लक्षात ठेवा. आणि ते तर भेटी चालूच आहे, ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत आम्ही काही डिक्लेअर नाही करणार, परंतु राखीवच्या जागासुद्धा आम्ही लढणारच आहेत शंभर टक्के, त्या पण लढणारच आहेत. तिथं गोरगरीब बांधव तिथं बसणार आहे, त्याला मराठी सगळे मतदान करणार आहे, नाही असं नाही. पण कोण उभा राहणार आहे राखीवच्या ठिकाणी हे नाही माहीत, पण राखीवच्या ठिकाणी राखीवच उभा राहणार आणि त्याला निवडून सुद्धा आणायला सगळ्या जाती धर्माचे लोक मदत करणार आहेत. पण आणखीन ठरलंच नाही, त्याच्यामुळं आधीच उगं गप्पा ठोकून मजा नाही त्याच्यात. आणखीन एकोणतीस ऑगस्टला ठरणार आहे. परंतु एक गोष्ट पुन्हा पुन्हा सांगतो मी, कारण मला ती सांगणं आवश्यक आहे की प्रत्येक मतदारसंघातल्या बांधवांना महाराष्ट्रातल्या ज्यांना लढायचं आहे, आता लढायला ज्यांना म्हणल्यावर लईच येतं बुवा, पण समजा आता लढायचं ते कागदपत्राची तयारी ठेवा. टायमाला असं नको की एकोणतीस ऑगस्टला निर्णय झाला लढायचा तर मग कागदपत्र आता कधी काढायचे, धाव धावपळ नको, आतापासूनच काढून ठेवा. आणि असं मनात ठेवा की आपण काढलेच नाहीत असं मनात ठेवायचं. म्हणजे ते खर्च झालेला वायाला गेला तरी चालेल समाजासाठी, पण टायमाला अडचण नको म्हणून सगळ्यांनी काढून ठेवा. नाही ठरलं तर ते कागदपत्र आणि तुमचे जे चार दोन रुपये वायाला जाणार आहेत, आणि जर ठरलं तर ते वेळेवर समाजासाठी खूप कामाला येणार आहे. पण मात्र एका मतदारसंघातून किती जण काढते ही मी आकडा सांगू शकत नाही, त्यामुळं एक जण राहणार हे लक्षात ठेवा. कुणीच म्हणायचं नाही तुम्ही म्हणले होते कागदपत्र काढा मग आम्ही काढलेत आता महा नंबर नाही, कोणाचा तरी एकच जणाचा लागणार आहे. आणि जरी कितीक जणांनी काढले तरी त्या सगळ्यांना मिळून ते ठरलेले एक जणाच्याच पाठीशी उभा राहायचं आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या.
ऐकलं मनोज जरांगे पाटील काय म्हणाले? मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातल्या विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर उमेदवार देणार असल्याचं सांगितलेलं आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी तयारीला लागायचंय आणि उमेदवारीसाठी लागणारे जे काही कागदपत्र आहेत ते कागदपत्र सुद्धा काढून ठेवायचे. पण मात्र अट एकच आहे की जो काही निर्णय आहे उमेदवार उभे करायचे का उमेदवार पाडायचे, हा निर्णय शेवटी एकोणतीस ऑगस्टलाच होणार आहे आणि त्याच दिवशी सगळं काही ठरणार आहे. पण मात्र सगळ्यांनी तयारीनंच यायचं आहे. लागणारे जे काही कागदपत्र आहेत ते काढून ठेवायचे. मग एका वेळेला उमेदवारी जर मागं घ्यायची जरी ठरलं तरी सुद्धा उमेदवारी मागं घेता येईल आणि कोणालाही याच्यामध्ये नाराजी नसावी. जे काही कागदपत्राचा खर्च होईल तेवढा वाहू द्या, पण मात्र ज्याला ज्याला विधानसभेची तयारी करायची आहे, विधानसभा लढवायची आहे, त्यांनी मात्र कागदपत्र काढून ठेवले पाहिजे आणि उमेदवारी अर्ज दाखल केला पाहिजे, असंच मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. मग राज्यामधल्या काही जागा विधानसभेच्या या राखीव आहेत, मग राखीव जागेवर सुद्धा उमेदवार देणार का, असा प्रश्न जेव्हा मनोज जरांगे पाटील यांना विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की राज्यातल्या ज्या राखीव जागा आहेत त्या जागा सुद्धा लढवणार आहेत आणि त्या त्या राखीव जागेवर तो तो उमेदवारच दिला जाणार आहे. मग त्याला सर्व जाती धर्मातले लोक मतदान करतील आणि निवडून आणतील, असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. पण तरी सुद्धा हे जे काही ठरलंय ते एकोणतीस ऑगस्टला खरं ठरणार आहे आणि नेमका काय निर्णय घ्यायचा आहे ते एकोणतीस ऑगस्टलाच ठरणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं आता सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी मंडळींनी विधानसभेची तयारी केली आहे त्याच पद्धतीनं आपण सुद्धा तयारीला लागलं पाहिजे आणि आरक्षण मिळवण्यासाठी सत्तेमध्ये गेलं पाहिजे, अशीच भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. आणि जर मनोज जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवण्याची घोषणा केली तर मग एका एका विधानसभा मतदारसंघातून शंभर शंभर फॉर्म येतील. मग असा गोंधळ करू नका. जो काही उमेदवार ठरेल त्याला सर्व समाज बांधवांनी मतदान करावं असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे त्यासाठी एकोणतीस ऑगस्टची तारीख मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. मग आता एकोणतीस ऑगस्टला नेमकं काय ठरतं, दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार द्यायचे का मग दो लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने ठरलं होतं उमेदवार पाडायचे त्याच पद्धतीनं ठरेल. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि जर मनोज जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार दिले तर मग किती आमदार निवडून येतील? खरंच मनोज जरांगे पाटील असा निर्णय घेतील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.